बुलढाण्यात पत्रकारांकडून त्र्यंबकेश्वर प्रकरणाचा निषेध. पत्रकार संरक्षणासाठी जिल्हास्तरीय समिती व शस्त्र परवाना देण्याची मागणी. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे वृत्त संकलनासाठी गेलेल्या वृत्तवाहिनीचे पत्रकार किरण ताजने, योगेश खरे व अभिजित सोनवणे यांच्यावर प्रवेश टोल पॉईंटवर झालेल्या अमानुष मारहाणीच्या घटनेचा बुलढाण्यातील पत्रकारांनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे. या संदर्भात बुलढाणा जिल्हा पत्रकार संघ, बुलढाणा डिजिटल मीडिया परिषद आणि टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशनच्या वतीने सोमवारी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांना निवेदन देण्यात आले. पत्रकार संघटनांनी सादर केलेल्या निवेदनात म्हटले आहे की, पत्रकारांवरील हल्ले हे लोकशाहीवरील थेट हल्ले असून समाजातील विविध प्रश्न जनतेपर्यंत पोहोचवणाऱ्या पत्रकारांचे संरक्षण करणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे. त्र्यंबकेश्वर येथे घडलेली मारहाणीची घटना ही गंभीर असून त्याचा निषेध राज्यभरातून होत आहे. संबंधित toll company A S multi सर्व्हिसेसच्या मालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा, असे कंपनीला ब्लॅकलिस्ट करून राज्यभर कुठलाही ठेका देऊ नये अशी मागणी यावेळी करण्यात आली. निवेदनावेळी जिल्हा पत्रकार संघ, डिजिटल मीडिया परिषद व इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजितसिंग राजपूत, जितेंद्र कायस्थ, गणेश सोळंकी, राजेश डिडोळकर, युवराज वाघ, वसीम शेख, विजय देशमुख, कासिम शेख, डॉक्टर भागवत वसे, सुनील मोरे, अजय राजगुरे, ब्रह्मानंद जाधव, पृथ्वीराज चव्हाण, निनाजी भगत, विनोद सावळे, रेहमत अली, शौकत शहा, संदीप शुक्ला, संदीप वानखडे, प्रफुल्ल खंडारे, अभिषेक वरपे यासह अनेक पत्रकार व कार्यकर्त्यांचा समावेश होता. पत्रकारांवरील हल्ले रोखण्यासाठी ठोस उपाययोजना राबवण्याची व पत्रकार संरक्षण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याची मागणी सर्व स्तरावरून होत आहे.
नाशिक त्र्यंबकेश्वर या ठिकाणी पत्रकारांवर हल्ला करण्यात आला. त्या ठिकाणी प्रवेश टोल नाक्यावरून पत्रकारांकडून जबरदस्ती वसुली आणि त्यांना मारहाण हा प्रकार सगळ्या महाराष्ट्राने पाहिला आहे. याच्या विरोधात निषेध करण्यासाठी आणि काही मागण्या घेऊन आम्ही आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आलो होतो. बुलढाणा जिल्हा पत्रकार संघ आहे, टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशन आहे, इतरही संघटना आहेत. सगळ्यांनी एकत्रितपणे जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. काही मागण्या आमच्या या निमित्ताने आहेत. राज्याचे गृहमंत्री जे मुख्यमंत्री आहेत तेच गृहमंत्री आहेत, त्यांना आमची मागणी आहे. पत्रकार संरक्षण कायदा हा अंमलात आला आहे नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस मध्ये, परंतु तेव्हापासून काही गुन्हे सुद्धा या प्रकरणामध्ये दाखल झाले. परंतु जेव्हा चार्जशीट येते तेव्हा त्या ठिकाणी हे जे गुन्हे आहेत ते सगळे खारिज केले जातात आणि ती चार्जशीट जी आहे ती रिकामी राहते आणि अनेक जे पत-, जे पत्रकारांवर हल्ला करणारे जे लोक आहेत ते निर्दोष सुटतात. म्हणून आमची विनंती आहे की या संदर्भात एक नोटिफिकेशन जारी करण्यात यावं गृह मंत्रालयाकडून. दुसरी मागणी आमची अशी आहे की त्र्यंबकेश्वरला जो ठेका दिलाय ती ए एस मल्टी सर्व्हिसेस, म्हणजे ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, पण जे त्याचे मालक आहेत त्या मल्टी सर्व्हिसेसचे जे ठेकेदार आहेत, जे बाहेर महानगरांमध्ये बसून तो ठेका चालवत आहेत, त्या कंपनीला एक तर ब्लॅकलिस्टेड करा आणि त्याच्या मालकाविरोधात एक गुन्हा दाखल करा आणि जे सगळे कोणी याच्यामध्ये इन्क्लूड असतील त्या सगळ्यांवर या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि एक तिसरी महत्वाची मागणी आमची अशी आहे की प्रत्येक जिल्हा स्तरावर प्रत्येक जिल्हा स्तरावर ज्या पद्धतीने भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या सभा होतात, प्रत्येक, अ, महिन्याला मागणी केली जाते, प्रत्येक महिन्याला तक्रारी येतात, त्याचं निरसन केलं जातं. महिलांवरील तक्रारसाठी एक वेगळी समिती आहे. तशा पद्धतीने त्याच धर्तीवर पत्रकारांवर जे हल्ले होतात त्याच्या संदर्भातली एक समिती जिल्हा स्तरावर गठीत करण्यात यावी. जिल्हाधिकारी त्याचे, जिल्हाधिकारी त्याचे अध्यक्ष असावेत आणि निश्चितच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक त्याच्यामध्ये इन्क्लूड असावे. या व्यतिरिक्त न्यायालयाचा पार्ट आहे म्हणून बुलढाणा वकील संघाचे अध्यक्ष त्याच्यामध्ये सहभागी करण्यात यावे आणि याच्या व्यतिरिक्त ती नॉन पॉलिटिकल असावी असं आमचं मत आहे. कारण की अनेक जे हल्ले होतात पत्रकारांवर ते राजकीय प्रेरित हल्ले असतात, म्हणून राजकारणातला कोणी याच्यामध्ये घेऊ नये, विविध सामाजिक कार्यकर्ते याच्यामध्ये घ्यावे आणि निश्चितच पत्रकार संघाच्या ज्या वेगवेगळ्या संघटना असतील त्याचे प्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी घेण्यात यावे अशी आमची वेगळी मागणी आहे.
नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये दोन दिवसापूर्वी झी चोवीस तास आणि पुढारी न्यूज यांच्यासह इतर पत्रकारांवर भ्याड हल्ला झालेला आहे. या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशन, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद आणि इतर संघटना जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्याचा निषेध व्यक्त करण्यात आला, विविध मागण्या करण्यात आला. आमची थेट अशी मागणी आहे की जर पत्रकारांना न्याय देता येत नसेल तर पत्रकारांना आत्मसंरक्षणासाठी शस्त्राचा परवाना द्यावा अशी थेट आम्ही आज मागणी केली. या या गुंडांवर, गावगुंडांवर कडक कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर मकोका लावण्यात यावा अशी मागणी सुद्धा आम्ही आज या निवेदनाच्या द्वारे करण्यात आलेली आहे.